एकवीस मे रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला असून यात लाखांदूर तालुक्यातून विज्ञान विभागात नैना ढोरे हिने प्रथम क्रमांक पटकविला. याबद्दल एकवीस मे रोजी सायंकाळी चार वाजताच्या सुमारास गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे यांच्यासह अन्य अधिकारी कर्मचाऱ्यांनी मांदेड येथील नैनाच्या घरी पोहोचत नैनाचा सत्कार केला. नैना ही लाखांदूर येथील जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयात शिकत होती. तिला शहाऐंशी पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळाले. नैनाचा सत्कार करतेवेळी गटशिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे, विस्तार अधिकारी इटनकर, काशीनाथ दिवठे, दयाल भोवते यासह नैनाचे पालक उपस्थित होते. यावेळी गटशिक्षणाधिकारी अंबादे यांनी नैनाला पुढील शैक्षणिक जीवनाच्या शुभेच्छा दिल्या.